आज आमचे मार्गदर्शक आदरणीय वसंत अण्णा यांच्या संकल्पनेतून सहकार क्षेत्रामध्ये एक मोठी कामगिरी आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होत असते.
बरं बरं. हां. हां.
आमचे दुसरे मार्गदर्शक, आमचे वडील समान असणारे, ज्यांना आपण सर्वांना परिचित आहात, गुंजा साहेब, आज एक चांगली साई समर्थ पतसंस्था सहकार क्षेत्रामध्ये कमी काळामध्ये महाराष्ट्राच्या मातीमध्ये काही तासामध्ये लाखो लोकांच्या घरामध्ये पोहोचणारी महाराष्ट्रातली पहिली संस्था जर कोणती असेल तर साई समर्थ. याचं सर्व श्रेय जातं वसंत अण्णांनी निर्माण केलेली माणसं आणि त्यांना साथ देणारे गुंजा साहेब असतील, त्यांचे सर्व संचालक मंडळ असतील आणि आपण सभासद मंडळ. अशा माणसांना शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या माणसाला साथ देणं हा आपल्या मातीचा गुणधर्म आहे. स्वराज्य निर्मिती करत असताना मुठभर मावळ्यांना घेऊन स्वराज्याची निर्मिती करणारे छत्रपती शिवरायांचं स्वराज्य असणारे हे महाराष्ट्र आहे आणि त्याच महाराष्ट्राचा वारसा आमचे वसंत अण्णा कुठल्याही प्रकारच्या टीका, निंदा, अपेक्षा, स्वाभिमान, पद, सन्मान याची अपेक्षा न करता स्वाभिमानाने जगणारं एक व्यक्तिमत्व आणि आकाशाला गवसणी कशी घालावी ही तरुणांना संदेश देणारं एक व्यक्तिमत्व.
हॅलो. कुठे? शेअर केला का समर्थला? आम्ही बसलोय शाखेतच आहे. त्यामुळं.
नक्कीच अण्णा तुमच्या रूपानं या साई समर्थाचा भरभराट होणार आहे आणि आज लाखो लोकांपर्यंत साई समर्थ ही पतसंस्था पोहोचलेली आहे अब्जावधीच्या घरामध्ये लोकांपर्यंत.
बरं.
नक्कीच अण्णा तुमच्या कार्यकौशल्यातून, तुमच्या प्रेमळ स्वभावातून या आकाशाला गवसणी घालणारी गरुड झेप नक्कीच स्वामी समर्थ ही पतसंस्था घेईल अशी अपेक्षा माझ्या Swapnvedh अनाथालय परिवाराच्या वतीनं, त्याचबरोबर आमच्या समस्त ग्रामस्थ मंगरूळ सेवाभावी संस्थेच्या वतीनं, आमचे सहकारी पत्रकार निलेश गाडगे, होमगार्ड गणेश गाडगे, श्रीरंग गाडगे आणि आमचा सर्व Swapnvedh मित्र परिवाराच्या वतीनं तुम्हाला मनापासून शुभकामना, शुभेच्छा.